आहे.
तुम्ही सांगू त्या दिवशी कसं कसं झालं बघायचं, ताईंचा अपमान केला, आम्ही सगळेजण होतो, जया ताई होत्या, सगळ्यांनी तुमच्या पद्धतीनं
हो हो बोलते.
हम्म.
तुम्ही सांगा कोण सांगताय ते, ठीक आहे. तुम्ही सगळ्यांनी सांगा, बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हीच ताईंच्यावरती प्रेशर केलं की आम्हाला आता आपल्याला इथं ह्यांच्यासोबत काम करायचं नाही करायचं, हे तुम्ही सगळ्यांनी सांगायचं.
हम्म. नाही.
जोपर्यंत दादांना
हा निर्णय तुमचा सगळ्यांचा आहे, माझ्या एकटीचा
ठीक आहे.
नेमकं प्रकरण काय काय घडलं होतं?
कविता गेले ते आम्हाला कुठल्याही काम कार्यक्रमाला बोलवत नाही आहेत. राष्ट्रवादीचा एक सगळ्यांचा ग्रुप असावा लागतो, त्या ग्रुपमधून पण आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलेलं आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेशचे कार्यक्रम येतात, त्या प्रदेशच्या कार्यक्रमाचा आम्हाला काही बाजूला, आमच्या महिलांना बाजूला काढतात,
ते राहतीलच.
अशा पद्धतीने चालू आहे.
त्यांनी जे ते सांगितलं ज्यांनी त्या दिवशी जे आपल्याला बोललेत ना.
नाही, आता कालच्या फोटोमध्ये पण बघा ना, आपण साईडचे आहेत, आपले लोक घेतलेच नाही तर.
हा, तसंच करतात ते सतत. आणि परवा दिवशी सतत अरुतुरे बोलणं, आम्हाला वरती बसायला जागा नाही देणं. परवा दिवशी तर ती शिवस्वराज यात्रा होती ना, दादा हे संजय दादा वगैरे होते, त्यावेळेस त्यांनी काय केलं माहितीये का, मी त्यांच्याजवळ जाऊन उभं राहिले, आमच्या पदाधिकारी म्हणजे उपयोगच राहत नाहीये ना.
किती तारखेपर्यंत तुम्ही राजीनामा देणार?
आता आता मी रुपालीताई चाकणकरांच्या बरोबर बोलले की ताई मला असं वाटतं की मला आमची भूमिका तुमच्या बरोबर, कारण महिला पदाधिकाऱ्यांचं सारखं मत होतं की आपण रुपालीताई चाकणकरांना भेटूया, अजितदादांना भेटूया आणि जो आपल्यावरती अन्याय होतोय ते सांगूया. परंतु ताईंचं काही ना काही तर कारणानं नेहमी बिझी असतात, असं असल्या कारणाने मी त्यांना सतत सांगायचे की आपण थांबा जरा, आपण बोलूया ताईंच्या बरोबर. परंतु आता जी काही एक मर्यादा असते ती पूर्ण संपलेली असल्या कारणाने आम्ही ताईंना वेळ मागितल्यानंतर आता शिवजयंतीच्या कारणाने पक्षाचे काही कार्यक्रम लागलेले आहेत, तोपर्यंत वीस तारखेपर्यंत, एकोणीस वीस तारखेपर्यंत इथं कुणीही वरिष्ठ नेते नाहीत, प्रदेशाध्यक्ष नाही आहेत, अजितदादा नाही आहेत या ठिकाणी आणि रुपालीताई पण नाही आहेत. तर ताईंचं माझ्याबरोबर असं बोलणं झालं की तुम्हाला एकोणीस ते वीस तारखेला दादांच्या बरोबर टाईम देतो, तर तुम्ही तुमची काही असेल ती भूमिका मांडा. परंतु माझ्या महिला पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की आपण ताई एकदा सगळ्यांना सांगूया की इथं आपल्याला सातत्यानं जो त्रास होतोय तो आपल्याला एकदा बोललं पाहिजे. म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगत आहे की जिल्हा अध्यक्ष अतिशय एक लॉबिंग तयार करतायत. जिल्ह्यात म्हणजे जाणीवपूर्वक त्यांनी राष्ट्रवादीचे पहिले सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना बाजूला काढायचं ठरवलेलं आहे. आता मी आमच्या Maharashtra चे प्रदेश सरचिटणीस नलावडे साहेब आहेत त्यांच्याबरोबर, भालचंद्र नलावडे साहेबांच्या बरोबर बोलले, आमच्या बोरकर साहेबांच्या बरोबर बोलले आणि इतरही पक्षातले काही लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या बरोबर बोलले, तर ते त्यांनाही त्या ठिकाणी जुमानत नाहीये. तर मग ही भूमिका मला दादांच्यापर्यंत मांडणं गरजेचं आहे. तर आम्ही वीस तारखेला जर दादांचा टाइम भेटला तर आम्ही वीस तारखेपर्यंत ताईंशी बोलून आणि आम्ही राजीनामे त्यावेळेस तिथं सगळ्या जणी पदाधिकारी तिथे देणार आहोत.